बुद्धाय, जय भीम. मित्र हो, अवघ्या काही दिवसांवर वर्षावास येऊन ठेपला आहे. पण त्याच वेळेस आपल्या अनेक उपासकांना वर्षावास म्हणजे नेमकं काय हे माहीत नाही. याला नक्कीच काही अपवाद असू शकतील की ज्यांना वर्षावास म्हणजे नेमकं काय आहे ते माहिती आहे. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ निश्चितपणे आहे. 2500 वर्षापूर्वी महामानव तथागत बुद्धांनी लोकाच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवाचं जीवन सुखकारक व्हावं यासाठी तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला धम्म प्रचार आणि प्रसारासाठी जो आदेश दिला तो पुढील प्रमाणे होता. नक्कीच तो आदेश पाली भाषेतला आहे. त्या आदेशान्वये महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या भिक्षू संघाला काय म्हणतात की चरत भिक्कवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय देव मनुस्सानंग देसेत भिक्कवे धम्म आदि कल्याणं मज्ज कल्याणं पर्योसान कल्याणं सात संव्यंजनं ब्रह्मचर्यं पकासहित. बंधूंनो, या महामानव तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पाली आदेशाचा मराठी अर्थ काय आहे? महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, भिक्खू हो, बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी आणि लोकांवर अनुकंपा करण्यासाठी मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणकारी, मध्यंतरी कल्याणकारी आणि शेवटीही कल्याणकारी अशा या धम्ममार्गाचा लोकांना उपदेश करा. या पाली आदेशाचा मराठी अर्थ आहे. आणि मग तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आदेशानुसार सारा भिक्षू संघ धम्म प्रचारासाठी सर्व ऋतू चारही दिशांना पायी फिरत असे. या तिन्ही ऋतूत त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत असे. मग त्याच्यामध्ये नैसर्गिक संकटांचा सामना करून प्रतिकूल परिस्थितीतही ते धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असत.
2500 वर्षापूर्वीचा काळ आपण जेव्हा लक्षात घेतो तेव्हा आपल्याला लक्षात येईल की त्या काळी खूप पाऊस पडत होता. पावसामुळे पायी फिरणं भिक्षू संघाला अशक्य होत असत. पावसाळ्याच्या काळात भिक्खूंना भिक्षाटनासाठी जाता येत नसल्यानं त्यांची उपासमारही होत होती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना नदी नाल्यांना आलेल्या पुरात अनेक भिक्खू वाहून जात असत आणि अनेक भिक्खूंना यामध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. पावसाळ्यात अनेक आजारांचा भिक्खू संघाला सामना करावा लागत होता. या सगळ्या बाबी महामानव तथागत भगवान गौतम बुद्धांनी जेव्हा लक्षात घेतल्या तेव्हा पुन्हा एकदा त्यांनी भिक्षू संघाला आदेश दिला की आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या कालावधीत एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा अधिक अभ्यास करीत आसपासच्या परिसरातील उपासकांना धम्मज्ञान देण्याबाबतच्या सूचना त्यावेळेस महामानव तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्या भिक्षू संघाला दिल्या. आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास म्हणून तेव्हापासून ओळखला जाऊ लागला आणि तेव्हापासूनच या कार्यकाळामध्ये वर्षावास साधारणपणे करता येत आहे. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातला निवास. वर्षावासाच्या काळात श्रद्धावान उपासक विहारात जाऊन धम्मश्रवण करतात. विहारात भिक्खूंना श्रद्धा भावनेनं भोजनदान देतात. इसवी सन पूर्व 527 म्हणजे तथागत भगवान बुद्धांच्या काळापासून वर्षावास सुरू आहे. महामानव तथागत भगवान बुद्ध यांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527 ला ऋषीपतन मृगदायवन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व 483 ला त्यांचा शेवटचा वर्षावास म्हणजे 45वा वर्षावास त्यांनी संपन्न केला. त्यांनी स्वतः श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी विहारात वर्षावास केले. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रचार तथागत बुद्धांनी करून मानवाला धम्मपथाच्या राजमार्गावर आरूढ केले. वर्षावासाचे नाते आणि तथागत बुद्धाच्या जीवनातील अनेक संस्मरणीय घटना यांचा खूप जवळचा संबंध आहे.
आषाढ पौर्णिमेला वर्षावास सुरू होतो आणि आश्विन पौर्णिमेला तो संपन्न होतो. बौद्ध धर्मात वर्षावासाला अनन्यसाधारण महत्व आहे. या कालखंडामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या 3 महिन्याच्या कालावधीत स्वतःच्या घरी रोज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचं, या धम्मग्रंथाचं किंवा अन्य बुद्ध धम्माशी संबंधित पुस्तकाचं रोज सामूहिक वाचन करून त्यावर मनन चिंतन करणं आणि मनन चिंतन केल्यावर आपल्या आयुष्यामध्ये त्याचा कसा अंतर्भाव करून घेता येईल या संदर्भामध्ये अधिकाधिक प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नियमितपणे शेजारच्या बुद्धविहारात जाऊन धम्मश्रवण करणं, धम्ममार्गावर आरूढ होणं, धम्मदान देणं, उपोसथ व्रत धारण करून अष्टशिलेचं पालन करणं आणि आपल्या सद्गुणांचा पाया मजबूत करणं आणि आपल्याप्रमाणेच प्रत्येक कुटुंबास यानुसार आचरण करण्यासाठी प्रोत्साहित करणं. खरं म्हणजे वर्षावास कालखंडामधला हा आपला दिनचर्येचा भाग असायला पाहिजे. यामुळे काय होईल तर बौद्ध उपासकांचा मोठा संघ तयार होईल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या प्रबुद्ध भारताचं दिव्य स्वप्न साकार होण्यास हातभार लागेल. धन्यवाद.